सकल मराठा समाज नाशिक यांच्या वतीने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व खासदार आमदारांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन मार्ग काढावा, अन्यथा 48 खासदार, 288 आमदार तसेच 78 विधान परिषदेतील आमदार यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, तसेच त्यांना गावबंदी करण्यात येईल, असा इशारा सकल मराठा समाजाचे नाशिक समन्वयक करण गायकर, विलास पांगारकर व अन्य मराठा समाजात.
मराठा योद्धा जरांगे पाटलांचं उपोषण आंतरवली सराटी या ठिकाणी सुरू आहे. राज्यातील सर्व खासदार आमदारांनी त्या ठिकाणी एकत्रित जाऊन मराठा योद्धा जरांगे पाटलांना आपल्या लेटर पॅडवर त्या ठिकाणी हमी द्यावी, त्यांचं आंदोलन स्थगित करण्यासाठी प्रयत्न करावे. त्याचबरोबर राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांना घेऊन आंतरवली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबत जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन सकारात्मक भूमिका जरांगे पाटलांच्या आंदोलनासंदर्भात दाखवून हे आंदोलन स्थगित करावं, ही विनंती करण्यासाठी आजची नाशिक ही सकल मराठा समाजाचे पत्रकार परिषद आयोजित केली होती. जर हे नेते त्या ठिकाणी गेले नाही तर पहिलं आंदोलन शरद पवार साहेबांच्या घरापासून या सर्व राजकीय प्रमुख नेत्यांच्या घरासमोर केले जातील आणि याला सर्वस्वी जबाबदार हे राजकीय नेतेच असतील याचंही त्यांनी भान ठेवावं. त्याचबरोबर 48 आमदार, खासदार आणि आमदार यांना जर मतदारसंघात सुखरूप फिरायचं असेल तर त्यांनी तात्काळ एकत्रितरित्या आंतरवली सराटी जाऊन या ठिकाणी आंदोलन थांबवण्यासाठी प्रयत्न करावे.
यावेळी सकल मराठा समाजाचे विलास पांगारकर, करण गायकर, काका पवार, अण्णासाहेब खाडे, शरद नवले, दादासाहेब जोगदडे, भारत पिंगळे, विलास गायधनी, सचिन पवार, विलास जाधव, संदीप पडोळ तसेच सकल मराठा समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.